आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत अक्कलकुवा तालुक्यातील 10 गटांमध्ये प्रत्येक गटामध्ये चुरस निर्माण होणार आहे. आतापासून उमेदवारी मागण्यासाठी विविध पक्षांकडे मागणी होत आहे. त्यातल्या त्यात अक्कलकुवा गट क्रमांक 9 हा आधी नागरिकांच्या मागास प्रवर्ग या गटासाठी राखीव असल्याने या ठिकाणी शहरातून बहुतांश उमेदवार रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी आपापल्या परीने देखील प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापला हातखंडा वापरणे सुरू केलेलं आहे. आगामी होणाऱ्या निवडणुकीसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून पारस सोलंकी हे काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार असून त्यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी अर्जाची मागणी केलेली आहे. बहुतांश उमेदवार देखील रिंगणात असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. ठिकठिकाणी गोपनीय बैठकांना सुरुवात झालेली असून अक्कलकुवा तालुक्यातून शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हे एकत्र येतील का याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेले आहे. तर दुसरीकडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे देखील एकत्र येतील का असा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. असा खुलासावार कानोसा ठिकठिकाणी सुरू असून वरिष्ठ पातळीवर होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने आपापल्या परीने उमेदवारी अर्ज स्वतंत्ररित्या भरावा असा आदेश आजपर्यंत आहे. या ठिकाणी स्थानिक पातळीवर होणाऱ्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याचे काम साऱ्यांचे सुरू झालेले आहे. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषदाच्या निवडणुकीच्या माध्यमातून नंदुरबार या ठिकाणी अक्कलकुवा तालुक्यातून बहुतांशी उमेदवार कोणत्या पक्षाचे निवडून जातात याकडे साऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.